नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, मी स्पष्टीकरण करत आहे. सेवानिवृत्तीनंतर मिळणारे लाभ आपणास माहित नाही म्हणून सांगतो. सेवानिवृत्तीनंतर राज्य कर्मचाऱ्यास मिळते या प्रमाणात सेवानिवृत्ती उपदान रक्कम, ती रक्कम किती मिळते ही आपणास माहित नाही म्हणून सांगणे आवश्यक आहे. जाणून घ्या सूत्र व पात्रता. ही रक्कम कशी काढल्या जाते आणि त्यासाठी कोणती पात्रता आवश्यक आहे याबाबतचे स्पष्टीकरण आहे. म्हणजे सेवानिवृत्ती नंतर मिळणारे लाभ सेवानिवृत्ती नंतर राज्य कर्मचाऱ्यास मिळते या प्रमाणात सेवा उपदानाची रक्कम. जाणून घ्या सूत्र व पात्रता या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया. या बातमीचे, या टायटलचे स्पष्टीकरण करूया. राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्ती उपदान अदा करण्यात येते. सेवानिवृत्ती उपदान कोणत्या कर्मचाऱ्यास प्राप्त होते तर कोणत्या प्रमाणात मिळते याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. प्रथम आपण अर्थ आणि पात्रता पाहूया. राज्य कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्ती झाल्यानंतर एक रकमी जी उपदानाची रक्कम मिळते त्याला सेवा निवृत्ती उपदान असे म्हणतात. सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम हा देखील सेवानिवृत्तीचाच एक भाग मानण्यात येतो. ज्याची सेवा किमान 5 वर्षे झाली आहे अशा कर्मचाऱ्याचं सेवानिवृत्ती उपदान प्रदान करण्यात येते. कर्मचाऱ्याने पूर्ण केलेल्या अर्धकारी सेवेच्या प्रत्येक 6 महिन्याच्या कालावधीमध्ये 1/4 रक्कम ही सेवानिवृत्ती उपदान म्हणून दिली जाते. परंतु ही मर्यादा अंतिम वेतनाच्या 16.5 महिन्याच्या वेतन अशी ठरवण्यात आली आहे. तर सुधारित वित्त आयोगाच्या दिनांक 16 जानेवारी 2016 च्या निर्णयानुसार ही कमाल रक्कम 14 लाखापर्यंत दिली जाईल. म्हणजेच सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा 14 लाख रुपयापर्यंत करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्ती उपदान रक्कम काढण्यासाठीचे सूत्र आपणास माहित पाहिजे. त्यासाठी अंतिम वेतन भागीला 4 गुणिला पूर्ण अर्ध 6 महिने कालावधी गुणिला एकूण सेवा गुणिला 2 असे हे सूत्र आहे. ह्या सूत्रानुसार कर्मचारी सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यास सेवानिवृत्ती कालानुसार मृत उपदान देण्यात येतो. जर सेवा काल 1 वर्षापर्यंत असल्यास उपदानाची ही रक्कम अंतिम वेतनाच्या दुप्पट देण्यात येते. तर सेवा कालावधी हा 1 ते 5 वर्षापर्यंत असल्यास अंतिम वेतनाच्या 6 पट उपदानाची रक्कम अदा करण्यात येते. तर सेवा कालावधी 5 ते 11 वर्षापर्यंत असल्यास उपदानाची रक्कम ही वेतनाच्या 12% असते. तर सेवा कालावधी हा 11 महिन्यापेक्षा अधिक आणि 20 महिन्यापर्यंत असल्यास अंतिम वेतनाच्या 20 पट उपदानाची रक्कम मिळते. तर सेवा कालावधीमध्ये 20 वर्षापेक्षा अधिक असल्यास अंतिम वेतनाच्या पूर्ण केलेल्या प्रत्येक 6 महिकरिता 50% मात्र 33 महिन्याचे वेतन अथवा 14 लाख रुपयापर्यंत उपदानाची रक्कम देण्यात येते. अशा प्रकारे सेवानिवृत्तीनंतर मिळणारे लाभ, फायदे, पात्रता, सूत्र या संबंधातली संपूर्ण माहिती आपणास हवी या उद्देशानं हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thank.